प्रभाग क्रमांक सव्वीसमधील प्रियांका नगर ते विश्व सोसायटी दरम्यान गेल्या पंचवीस ते तीस वर्षांपासून कुठल्याच सुविधा नव्हत्या. त्यामुळे तेथील नागरिक शंभर टक्के टॅक्स भरूनही आम्हाला महापालिकेच्या कुठल्याच सोयीसुविधा नसल्याबाबत माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांना समक्ष भेटून निवेदन दिलं होतं. याची दखल घेऊन माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी शासन दरबारी आणि पालिका आयुक्तांकडे लेखी निवेदन देऊन पाठपुरावा केला. त्याला यश आलं असून शासनाच्या मूलभूत सोयीसुविधा योजनेअंतर्गत प्रथम पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आली आणि नंतर शासनाच्या सुवर्ण जयंती योजनेअंतर्गत ड्रेनेज लाईन टाकण्यात आली. ड्रेनेज लाईन केल्यामुळं रस्ते उखडले गेले होते. ही बाब पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी तात्काळ रस्ते करण्याबाबत अधिकाऱ्यांना आदेश दिले आणि रस्त्याचं काम युद्धपातळीवर सुरू झालं. यावेळी जमखंडी काका, गुरव काका, जगताप काका, झाडबुके, कटगेरी, वेदांत बाबे, भाजपचे कार्यकर्ते अनिल चव्हाण यांची उपस्थिती होती.
नगर ते एस आर पी कॅम्पपर्यंत रस्ता हा शिवरस्ता जुना रस्ता असून तो ड्रेनेजसाठी या ठिकाणी खोदलेला आहे. हा ड्रेनेजचा शिवरस्ता पूर्ण डांबरीकरण होता. डांबरीकरण रस्ता पूर्ण फोडून मोठं ड्रेनेज लाईन रस्ता टाकलेला आहे. या ठिकाणी नगरसेविका राजश्रीताई चव्हाण आणि त्यांचे मिस्टर मेंबर अनिल चव्हाण सर त्यांचा पाठपुरावा तरी कायम आहेच. त्याचबरोबर या नगरातील सर्व नागरिक, त्याचबरोबर झाडबुके मेंबर या सर्वांच्या प्रयत्नानं हा रस्ता होत आहे. हा रस्ता मुळात एकोणीसशे बहात्तरपासूनचा रस्ता हा शिवरस्ता आहे. हायवेला जोडणारा या ठिकाणी ह्या शिवरस्त्यावरून जवळपास आजूबाजूचे पंचवीस नगरांचं सर्वांचं रहदारी हाच हा एकाच रस्त्यावरून आहे. ह्या सर्वांच्या लोकांची मागणी एकच आहे की हा रस्ता छोटा रस्ता आहे, हा रस्ता बारा मीटर रस्ता व्हायला पाहिजे आणि समोर हायवेला हा सरळ रस्ता शिवरस्ता जोडलेला असताना सुद्धा येथील शेतकरी हा अडवून इथल्या पाच पंचवीस नगरातील लोकांची गैरसोय करतोय. तातडीनं या ठिकाणी महापालिकेचे आयुक्त, सदरील या ठिकाणी लोकप्रतिनिधी आमदार साहेब या ठिकाणी लवकरात लवकर हा ठिकाणी रस्ता लक्ष घालून हा रस्ता हायवेला जोडून देण्याची खूप जुनी या ठिकाणी मागणी आहे आणि हा रस्ता लवकरात लवकर हायवेला जोडण्यासाठी महापालिकेने लक्ष घालावं.